नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेत. बघू शकताय बाजार किती भरलाय. सकाळ सकाळ एवढी थंडी असून सुद्धा आज बाजार एवढा भरलेला आहे. तर मित्रांनो, आज 11 जानेवारी 2026चा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
जोडला होता.
कसा आहे दाताला आदत आहे?
दाताला आजच आहे.
दाताला आदत खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. शर्यतीला पळवलाय का?
राबाय ना बाबा, पळतो चांगला.
हा, मग फाटी काढली.
गाडी.
बर बर, बघू शकता आदत खोंड आहे, शर्यत मापचा फाटी काढलेली आहे त्यांनी. कुठलं गाव? गाव
सातारा शेंजर आहे बघा.
सातारपाशी शेंद्रे,
शेंजरी शेंजरी. हा, शेंजरी कारखाना.
सातारपासून आली ती बघा. ही शर्यतीचं खोंड आहे, दाताला आदत आहे अजून. काय सांगताय किंमत मामा ह्याची?
त्याचं 50,000.
ह्याचं 50,000. बर, काय ह्याचं फायनल कसं होईल?
तुम्ही मागा की शेठ.
आम्ही व्यापारी नाही, आम्ही व्हिडिओ करतोय. सांगाय कसं होईल फायनल मामा?
हा, असं बा सांग की.
काय होईल याचं? 55,000. अहो 50 किंमत सांगतोय.
50 सांगितले मी. हो, 45
45 होईल काय फायनल? बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
70 20 12 60 97.
70 20 12 60 97. हा पण शर्यतीचा आहे, बघू शकताय. दोन दाती, दोन दाती शर्यतीचा खोंड आहे. कुठलं गाव? सातारा. बर, कुठल्या खांदी पळतंय? डावीनं. डावी खांदी पळतंय. गट काढलाय कुठे? काढलाय.
एखाद्या हातपाय गावात म्हणजे काय ते काय लागतंय काय व्हायला.
बर, डावी खांदी पळतंय, दोन दाती खोंड आहे, गट काढलेला आहे. हो, काय सांगताय याचं?
आपण
ह्याचं 75,000. काय होईल फायनल?
फायनल
70 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
9702
9702 59 15
59 15 59.
म्हणजे काय काय जाऊन येतो काय.
59. ठीक आहे. किती महिन्याचा आहे खोंड? 9 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे का ना? बापू बुरंगे. कुठल्या गावचं? जवळ्याचं. तुमचं गाव कुठलं? जवळाच. कुठल्या खाणीचा बैल आहे ती?
बर बर 9 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. मापाला बी चांगला आहे, शर्यतीला चालवली या मापचा खोंड आहे. काय सांगताय किंमत? 40,000. 40,000 किंमत सांगितली. काय होईल याचं फायनल?
कमी
कमी जास्त होईल. बरं बरं मोबाईल नंबर सांगा की.
72 64 97 58 12.
72 64 97 58 12. शर्यतीचा बैल आहे, बघू शकता. दाताला कसा आहे? दोन दाती. दोन दाती बैल आहे शर्यतीचा. कुठलं गाव? कडेगाव, सांगली. बर, कुठल्या खांदी पळतंय?
दोन खांदी.
दोन्ही खांदी पळतंय.
दोन खांदी बाहेर
गट काढलाय कुठं?
काढला.
कुठं?
दोन तीन काढलेला. लय ठिकाणी काढले, पाच सहा ठिकाणी काढले.
5-6 ठिकाणी गट काढलाय.
लेंगरेत काढला.
लेंगऱ्यात, विट्यात. बरोबर. मित्रांनो, चांगला आहे खोंड पण, दोन दाते, गट पास झालेला आहे. गोरसाळ्यात पण गट काढलाय. बर, काय सांगताय किंमत ह्याची?
पडायचं पोहला. दीड सांगितली.
1.5 लाख. कशी मागणी होती याला? मागणी कशी होती?
काय अजून काय नाही आलेले. अजून नाही.
बर बर काय अपेक्षा आहे तरी? लाखाच्या वरनं द्यायचा. बर बर दोन्ही खांदे बाहेरनं पळते.
दोन खांद्या बाहेर पळाले.
मित्रांनो, जर कोणाला म्हणजे फोटो व्हिडिओ पाहिजे असतील मैदानातले तर आपण त्यांचा नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
70 66 17 20 14.
70 66 17 20 14. ठीक आहे. गाव कुठं मला? कडेगाव. दात लावलाय? आदत आहे. कुठलं गाव? इंदापूर. काय झोपला बिपला यायला नाही अजून? नाही. आदत खोंड आहे मित्रांनो, झोपलेला नाही अजून. हाय असा आहे, चांगला आहे मापाला, फाउंडेशनला वगैरे. इंदापूरनं आलेत. बा, काय सांगितली किंमत खोंडाची? 70,000 रुपये. 70,000 किंमत सांगितली. मागणी काय झाली का याला? कितीपर्यंत मागते? 45 पर्यंत मागते. काय अपेक्षा आहे फायनल? 60,000 आलं तर द्यायचं आहे. बरोबर. मोबाईल नंबर सांग बा. 8308 04 73 73. लावला खोंडाला?
नाही नाही, आजच.
आदत आहे. बरं, कुठलं गाव?
बागेवाडी.
हा, बागेवाडी.
बागेवाडी, जत तालुका.
कुठं आलं? जत. जत तालुका. आदत खोंड आहे, बघू शकताय. फाउंडेशन चांगलं आहे, चित्राव असा कलर आहे. कुठल्या बैलाचा आहे मामा?
ते बिरुळ.
बिरोळच्या कुठल्या बैलाचा?
सोन्या.
बिरोळचा सोन्या. कुठल्या खाण्याचा बैल आहे ती?
लय जाऊ नको.
बघू शकताय खोंड आदत आहे. काय सांगताय किंमत? किंमत काय सांगताय?
55,000.
55,000. 55,000 किंमत सांगते, बघू शकताय. फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल द्यायला 45.
45ला. मोबाईल नंबर सांगा की.
90 49 83 20 27.
90 49 83 20 27.
24 27.
90 49 83 24 27.
83 24. जरपूर उडते हो लय गाव.
कपिला खोंड आहे, बघू शकता. किती महिन्याचा आहे?
8-9 महिन्यात आहे की.
8-9 महिन्याचा आहे. पांढरा आहे का कुठे याला?
हा.
पांढरा कुठं आहे का?
नाही.
नाही कुठं पांढरं.
पांढर नाही कुठं.
मालक तर सांगते कुठं पांढरं नाही. 8-9 महिन्याचा कपिला खोंड आहे. कुठल्या बैलाचा आहे?
सलगरच्या.
सलगरच्या. कुठल्या?
वरलं 100 सलगर.
हा,
100चे सलगर.
100 सलगर. तुमचं गाव कुठलं?
हातीच आहे.
हा, हातीद.
हाती हाती.
काय सांगताय खोंडाची किंमत?
खोंडाची किंमत सांगते 40,000.
40,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल काय बघू, 30 हजार आलं तर द्यायचं.
30,000ला द्यायचा. पांढरं कुठं नाही ना याला?
नाही.
पांढरं कुठं नाही म्हणतात मालक. 30,000 रुपयाला खोंड द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा मालक.
97 66.
97 66
56 38 41.
56 38 41.
38 1.
चला, दाताला 4 दाती. शर्यतीचा बैल आहे मित्रांनो, बघू शकताय 4 दाती. कुठलं गाव? अकलूज. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पब्लिकनं पळतोय. गट कुठं निघले तर
नाही, फायनल राहिलेला आहे
फायनलला?
राहिलेला गेला.
कुठं?
इथे एक महिना राहिला होता, मुळशीला केला 2 नंबर त्याने.
मुळशीला गेल्या वेळेस 2 नंबर केलाय आणि
खाली करतो गोष्टी तिथे एक राहिला फायनल.
करकंब तिथे एकदा फायनलला राहिलाय. आता चालूला बी गटात मार खात नाही, गट पास होतोय. बरोबर. काय सांगताय किंमत?
21 पर्यंत दारातून देऊन टाक.
1.20 पर्यंत फायनल आला तर देऊन टाकायचा काय? बरोबर, 1,20,000 पर्यंत देऊन टाकायचा मित्रांनो. चांगला आहे बैल. पब्लिकनं आतनं बाहेरनं कुठनं पळतंय, काय अडचण नाही. बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
7507
7507
126 127.
126 127. जर मित्रांनो कोणाला हे जर फोटो व्हिडिओ मैदानातलं पाहिजे असेल तर त्या नंबरवर संपर्क करा, ते तुम्हाला पाठवतील. बैल चांगला आहे, पब्लिकनं पळतंय दोन्ही खांदी. कसा आहे बैल दाताला?
संपला आता.
संपलाय. जोड आहे का? एक बैल आहे, हे पण संपलाय ना? संपलाय मित्रांनो हे पण बैल. आणि ही एक आहे जोड आहे. कुठलं गाव? आटपाडी. जोड आहे बैल. शेती कामाची बैल आहे ती, मोठ्या मापाची आहे ती. काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीची 2 लाख रुपये. जोडीची 2 लाख रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल? 1.75 लाख. 1,75,000 रुपयाला जोड द्यायचे. बरं, मोबाईल नंबर सांगा की. 8766891030. ठीक आहे. 1.75 लाखाला जोड द्यायचे. बघू शकताय बैल, मोठ्या मापाची बैल आहे ती. ए बाया, कसा आहे दाताला?
बघणार कसं?
दाताला कसा आहे खोंड? दोन दाती. बघू शकताय मित्रांनो, खोंडाला तोंड कसं आहे, दोन दाती खोंड आहे. कुठल्या खाणीचा आहे? कुठल्या खाणीचा बैल आहे?
कसा केला?
कोसा खिलार. पण कुठल्या बैलाची पायदास आहे?
हे जतचा बैल होता.
जतचा. कुठला बैल होता?
तोडवाल्याकडे घेतला.
आ
तोडवाले असतात ना, जतचा बैल.
फाउंडेशन पण रगेल आहे. काय शिकवलंय का गायाला चालू केलंय काय? शर्यतीच आहे काय? पळवलेला आहे का? कुठल्या खांदी पळवला ह्याला? दोन्ही खांदी. गट कुठं काढलाय का? कुठं?
लेंगरे गावातच काढलाय.
गावातच लेंगऱ्यात गट काढलेला आहे मित्रांनो. तोंड बघू शकताय बैलाला, नाकाडी कसे, फाउंडेशन पण चांगलं आहे. शर्यतीला पळवलेला आहे. भया, काय सांगितलं?
70.
70,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे?
असं काय 60 पातवर गेला तरी चालतो काय.
60 पर्यंत गेला तर द्यायचा आहे. बर, मोबाईल नंबर सांगे बाया.
78 41 94 89 46.
78 41 94 89 46. शेती कामाचा बैल आहे, बघू शकताय. दाताला कसा आहे बाया?
दाताला सायदा त्याला.
सायदाती झाला आता. बर, एकटा झाला विकायला काय तो? आजोबा आहे तर. बर, सायदाती बैल आहे, शेती कामाचा बघू शकताय. काय सांगितली किंमत बैलाची?
80.
80,000 रुपये. कसा द्यायचा मग फायनल?
70.
70,000 रुपयाला फायनल द्यायचा. कुठलं गाव बाया?
चिंचोली.
चिंचोली. बर, मोबाईल नंबर माहीत आहे?
माहिती आहे.
सांग मोबाईल नंबर.
9527402470.
9527402470.
2470.
बर, ठीक आहे.
दुसरं
दोन दाती शेती कामाचा आहे का?
हा.
दोन दाती खोंड आहे, बघू शकताय, शेती कामाचा आहे. किती दिवस झालं चालू आहे शेती कामाला? कधीपासून चालू आहे? 2 महिने झाले. काय ताप करत नाही ना? नवीन आहे त्यामुळं. बर बर. कुठलं गाव?
दायची.
दायटी. काय सांगताय किंमत बैलाची?
60,000.
60,000 रुपये. काय होईल फायनल? फायनल काय होईल?
50 देऊ.
50,000 रुपयाला. मोबाईल नंबर सांगा की.
90 28 19 59 82.
9028195982. ठीक आहे. कसे जोड दाताला?
2 दात 4 दात.
दोन दात कुठला आहे?
ही पलीकडचा दोन दात आणि चार दात, दोन दात चार दात जोड आहे मित्रांनो. शेती कामाची बैल आहे ती. कुठलं गाव मामा?
80.
दही दहीटीवरून आलेली बैल, सांगोल तालुका. काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीची 160.
1,60,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 31.
1,30,000 पर्यंत द्यायची जोड. मोबाईल नंबर सांगा की.
90 49 67 55 24.
90 49 67 55 24. कसा आहे दाताला? जुळला आहे? दाताला संपला आहे? दाताला जुळलेला आहे. मोठ्या मापाचा शेती कामाचा बैल आहे. कुठलं गाव? गाव बेरे चिंचोली. काय सांगताय किंमत बैलाची? 85,000. 85,000 किंमत सांगितली. मोठ्या मापाचा बैल आहे.
2 मिनिट थांबायचं.
बरोबर, ठीक आहे. काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे फायनल? तो फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल होय.
हां,
त्याचं 70 आलं तर
70 आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9970 16 18 31.
99 70 16 18 31.
डेअरी चिंचोली.
बेरे चिंचोली. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारच्या बैलांच्या किमती, खोंडांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. कोण आहे इथं कपिला पशी? कपिला खोंड कोणाचा आहे? तुमचा आहे काय? खोंड कोणाचा आहे?
यांचा आहे.
कपिला आहे काय? होय बाया, मालक कुठे गेले? तुमचा आहे काय? कपिला आहे काय? कुठल्या बैलाचा आहे?
इचलकरंजी युवराज.
इचलकरंजी युवराज. याला पांढरा नाही ना कुठं?
नाही रे.
बर, पूर्ण काळा आहे. बर, काय सांगताय किंमत?
60.
60,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल? गाव कुठलं तुमचं?
कोरोची.
कोरोची, हातकणंगले तालुका.
हातकणंगले तालुका.
बरं, काय अपेक्षा आहे फायनल?
45 पर्यंत आहे.
45 पर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 80
98 22 80 31 15.
15.
ठीक आहे. कसे आहे जोड दाताला?
जोड 900.
दोन्ही पण?
दोन्ही 400.
दोन्ही चार दाती शेती कामाचे बैल आहे ती बघू शकताय. कुठलं गाव?
निजाम.
निजामपूर. काय सांगताय जोडीची किंमत?
जोडी 90 सांग. 90.
90,000 रुपये जोडीचे. काय अपेक्षा आहे फायनल?
75 पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
9158.
9158.
21.
21.
6984.
6984. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.